ते तालुके जर बाजूला ठेवला तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वादविवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे. MIMच्या माध्यमातून करारा जबाब भेटणार का नाही हा मला माहीत नाही, पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग ते कुठल्याही पक्षाचे लोक असतील. रेल्वेमध्ये जात असताना 1000 लोकांची क्षमता असते, त्या ठिकाणी 2-2 हजार लोक घेऊन जातात, त्या ठिकाणी हिंदू लोकांना त्रास होतो याचा कधी विचार नाही करणार. हिंदूंच्या मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण भेटत नाही याच्यासाठी आवाज नाही उठवणार. ते जैनुद्दीन शिक्षक कोण आहेत त्यांना निलंबित करावं म्हणून आम्ही मागणी करू. बघा, एकीकडे आपण बघत असाल की सोलापूर जिल्ह्यातील जेवढे तालुके आहेत ते तालुके जर बाजूला ठेवला तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वादविवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे. आणि त्यात MIM असेल, राणे समर्थक असेल, ह्या लोकांना काय यांच्या डोक्यात आहे आमचे लक्षात येत नाही. पण एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातून नक्की सांगतो की जे कोणी सामान्य माणसाला, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांना किंवा सामान्य लोकांना त्रास देईल त्याच्या विरोधात प्रहार उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. एक या माध्यमातून सांगतो. दुसरी गोष्ट सांगतो, ST स्टँडचा जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे, पर्यायी मार्गाचा. आता मला एक गोष्ट सांगा, पर्यायी मार्ग जर एखादा व्यक्ती मागण्याचा त्याला अधिकार आहे का नाही? तर पर्यायी मार्ग मागण्याचा अधिकार त्या लोकांना असताना एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला बसला की या ठिकाणचं जे ना मार्ग बंद करू नये, कारण की अनेक वर्षापासून पूर्वपार चालत आलेला तो मार्ग आहे. अशा पद्धतीने तुम्ही बंद करून सामान्य लोकांना त्रास देऊ नये, अशा पद्धतीसाठी तो उपोषणाला बसला. ते उपोषणानंतर त्याला उपोषणावरून उठवण्यात आलं आणि त्यात उपोषणाला उठवल्यानंतर त्या ठिकाणी तो कोण, तो नगरचा एक आमदार संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी मोर्चा काढतात मोठा आणि त्याला सुद्धा हिंदू मुस्लिमचा रंग देतात. मला हे गोष्ट कळत नाही आहे. एखाद्या रस्त्यावर जर समजा एखाद्या सोलापुरातील एखाद्या हिंदूंच्या भागातून जाणारा रस्ता असेल त्या ठिकाणाहून मुस्लिमचे लोक जात नाहीत का? किंवा एखाद्या मुस्लिमच्या परिसरातून जाणारा मार्ग असेल तर त्या ठिकाणी हिंदू लोक जात नाहीत का? हा मार्गाचा विषयच नाही आहे.
मार्ग हे मार्ग आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. तो हिंदूही जाऊ शकतो, मुस्लिम जाऊ शकतो, शीखही जाऊ शकतो, बौद्धही जाऊ शकतो, मुसलमान जाऊ शकतो, त्यात तो विषयच नाही आहे. पण हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात, यांच्यावर पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे. विशेष करून भाजपचे लोक हे करत होते, आता त्याला जोडाला जोड म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा आमदार सुद्धा येऊन त्या ठिकाणी बरडून गेला. त्या ठिकाणी लोकांना ज्यांना एकदम हलक्या भाषेत ते बोलून गेलं. काय याला काय म्हणायचं, अवघड आहे.
कालच MIM उद्या असे आव्हान दिलं, करारा जवाब मिलेगा, याचा अर्थ काय? या विधानाकडे आपण कसं बघताय?
बघा, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, MIMच्या माध्यमातून करारा जबाब भेटणार का नाही हा मला माहीत नाही, पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग ते कुठल्याही पक्षाचे लोक असतील, भाजपचे असेल, राष्ट्रवादीचे असेल, काँग्रेसचे असेल, सेनेचे असतील, कुणी असेल, त्यांना प्रहार करारा जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. कारण धर्मपात, धर्म जात पात हे सगळं बाजूला ठेवून आता आपण भारतीय म्हणून या ठिकाणी आता लढणे गरजेचे आहे. आज झालंय काय तुम्हाला सांगतो, हे सोपी एक पद्धत झालेली आहे की एखाद्या समाजाला शिव्या दिल्या तर मी मोठा होणार आहे, हे असा एक पायंडा निर्माण झाला आहे. त्यात हे गोपीचंद पडळकर असेल, गोपीचंद पडळकर हे समाजाचे होऊ शकले नाही, धनगर समाजाचे, ते काय हिंदूंचे होणार आहे म्हणून सांगणार आहे काय त्यांचं? मला एक गोष्ट सांगा, अक्कलकोटच्या प्रती आमदार संग्राम जगताप असेल, गोपीचंद पडळकर असेल, सोलापूरच्या प्रती यांचं काय योगदान आहे?
त्यांचं म्हणणं आहे की हिंदूवर तिथे अत्याचार होतो.
फक्त रस्त्यामुळे हिंदूवर अत्याचार झाला? इथे सिव्हिलमध्ये 100 हिंदू लोकांना उपचार होत नाही, ते मरत आहेत, त्यांच्यावर तुम्ही बघत नाही का? रेल्वेमध्ये जात असताना 1000 लोकांची क्षमता असते, त्या ठिकाणी 2-2 हजार लोक घेऊन जातात, त्या ठिकाणी हिंदू लोकांना त्रास होतो, याचा कधी विचार नाही करणार. हिंदूंच्या मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण भेटत नाही याच्यासाठी आवाज नाही उठवणार. आज अनेक हिंदूंच्या परिसरामध्ये घाण पाणी येतं, त्याच्या संदर्भात आवाज उठवणार नाही तुम्ही. तुमची मर्दानगी काय होतं माहिती आहे काय? बघा, एक तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाजाला शिव्या दिल्यानंतर माणूस खूप लवकर लोकप्रियता मिळवतो आणि मोठा होतो, अशा काही लोकांचा समज आहे. काही लोक मोठेही झालेत.
MIM वाटत नाही का सर? MIM हा वादग्रस्त टिप्पणी करतो,
हे बघा, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, MIMची भूमिका सुद्धा तशीच असते. MIMचे जो आमदार होते ते अकबरुद्दीन ओवैसी, त्यांनी सुद्धा हिंदू देवी देवतांबद्दल वादग्रस्त विधान केलेलंच होता, त्याचाही आम्ही निषेध करतो. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीत MIM असेल, भाजप असेल, हे बाकीचे लोक असेल, हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून ज्यांना वाद निर्माण करतात हे चुकीचं आहे.
प्रहारची भूमिका काय राहील?
त्या आपली पक्ष
मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, त्या ठिकाणी आम्ही सर्वे आमचा चालू आहे, अनेक लोकांशी माझं बोलणं चालू आहे. त्या ठिकाणी जर पूर्वपार रस्ता असेल मग ते कुठल्याही समाजाचा माणूस ते रस्ता वापरू शकतो. ते महानगर ते नगर परिषदेत जे कोणी CEO असेल त्यांनाही आम्ही विनंती करणार आहे, त्याला सांगणार आहे. मी मध्यंतरी CEOना सुद्धा मेसेज टाकला की तुमची कारवाई ही एकतर्फी दिसती म्हणून. तुम्हाला या माध्यमातून दाखवतो. कारण काय, एखाद्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माला समाजाला त्रास होऊ नये ह्या पद्धतीने काम केलं पाहिजे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये. हे CEO Rajendra Dhake म्हणून आहेत, हे त्यांचा नंबर आहे. मी त्यांना मेसेज केला, त्यांना सांगितलं या मेसेजमध्ये, हे पब्लिकला तुम्ही दाखवा, वर एक नोटीस पाठवली आणि हे नोटीसमध्ये मी नोटिसानंतर जे खाली मी पाठवलेलं आहे त्यात स्पष्टपणे लिहिलेलं मी तुम्हाला जनतेला सुद्धा एकदा वाचून दाखवतो. साहेब नमस्कार, सदरची नोटीस आपल्या कार्यालयाने आपल्या सहीनिशी दिलेली आहे. एकंदरीत आपली कारवाई एकतर्फी वाढते, याबाबत सदरची बेकायदेशीर एकतर्फी कारवाई तात्काळ थांबवावी, अन्यथा आम्हास नाईलाजाने आपल्या कार्यालयाविरुद्ध आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी. सदरची कारवाई ही राजकीय असल्यासारखी वाटू लागली आहे. प्रशासन अधिकारी म्हणून आपल्या कार्यालयाला ही शोभणारी नाही. हे माझं नाव टाकलं तिथं, जमीर भाई शेख, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. मला एक गोष्ट सांगा, एखादी कारवाई होत असताना रस्त्याचा विषय असेल तर त्यात हिंदू मुस्लिम रंग देणे हे योग्य नाही. मी MIMचे लोकांना सांगतो, भाजपचे लोकांना सांगतो, राष्ट्रवादीचे लोकांना सांगतो आणि ते राणे समर्थकांना सांगतो.
येत्या काही दिवसात MIMची इम्तियाज जलील आपल्या येणार आहे, त्या अनुषंगाने आपले प्रहारचे बच्चू कडू पण येणार आहे.
नाही बघा, आम्ही कुठल्याही धार्मिक मुद्द्यामध्ये जे ना नाक खुपसत नाही, आम्ही धार्मिक राजकारणी करत नाही. आम्हाला फक्त एवढंच वाटतं की ज्या लोकांवर अन्याय होतो त्याच्या बाजूने कसं उभं राहता येईल आणि जे लोक अन्याय करतात त्यांच्या विरोधात कसं जाता येईल, हे प्रहारची पद्धत आहे आणि काम आहे. आम्हाला त्या सगळ्या इम्तियाज जलील येणार का, आणखीन कोण येणार का, हेमा मालिनी येणार, आम्ही नाही पाहणार.
आपल्या प्रहारबद्दल कसं आंदोलन करणार?
नाही बघा, जात विरहित जर आंदोलन म्हणा, मोर्चा म्हणा, सभा जर MIM घेत असेल एकाही जातीचा विषय न मांडता, आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ. पण विचार हे केला पाहिजे की सर्वसामान्य लोकांचा त्यात भलं झाला पाहिजे.
त्याच तालुक्यामधून एक दोन प्रश्न. महेंदरगी गावात एक जैनुद्दीन सर म्हणून एक सर शिक्षक आहे, त्यांनी सरकारी शाळा शिक्षक आहे. एकही दिन त्यांनी पोरांना शिकत नाही असा हिंदू संघटनाचा आरोप आहे. सोशल मीडियावर व्हिडिओही व्हायरल होत आहे आणि ते वक्फ बोर्डची जमीन आहे ते हिंदू लोकांना जादा भाडं देत आहे आणि मुस्लिम लोकांना कमी भाडं देत आहे, असा हिंदू संघटनाचा आरोप आहे. तुमची प्रतिक्रिया काय?
तो कोण जैनुद्दीन सर आहेत त्यांच्या बाबतीत शिक्षण खाता पगार देतं, मुख्याध्यापक त्या ठिकाणी शाळेत असेल, आणि जर एखाद्या लोकांनी जर आरोप करत असेल तर त्या पद्धतीचे पुरावे त्यांनी समोर आणावं. ते जैनुद्दीन शिक्षक कोण आहेत त्यांना निलंबित करावं म्हणून आम्ही मागणी करू. पण उगाच हवेत गोळ्या मारणे हे योग्य नाही आहे. त्याचे पुरावे त्यांच्याकडे असेल तर त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला द्यावं, त्यांना निलंबित करा म्हणून. जर शाळेत असून शाळेत शिकवतच नाही आणि हे बाकीचे कटकारस्थान करत असेल तर त्याला जेव्हा कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका असणार आहे. पण ते शाळेत शिकून हे बाकीच्या गोष्टी करत असेल तर त्यांना आपण नाही सांगू शकत ना की बाबा तू शाळेत शिकून हे करू नका म्हणून. त्यांनाही सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचा, काम करण्याचा, त्यांना सुद्धा संविधानाने अधिकार दिलेला आहे.
तर सध्या मराठीचा मुद्दा गाजत आहे महाराष्ट्रामध्ये, तर भाजपाचे खासदार दुबे यांनी एक स्टेटमेंट दिलेली आहे की राज ठाकरे किंवा उद्धव गटाचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांनी उर्दू भाषिकांना जाऊन सांगावं की मराठी बोलावं. या वक्तव्याकडे कसे बघता? कारण की या वक्तव्यावर खूप राजकारण सध्या चालू आहे दुबेंचे.
ते दुबे नावाचा जो खासदार आहे ते दोन कवडीचा, त्यांना बेअक्कल हरामखोर ते पद्धतीने त्यांनी बोललं. मला एक गोष्ट म्हणायचं आहे की उर्दू असेल, हिंदी असेल, मराठी असेल, हे प्रत्येक भाषा हे आपापला एक महत्त्व आहे त्याला. आणि हे महत्त्व जपत असताना कुठल्याही जाती धर्माशी भाषेशी त्याला जोडणं योग्य नाही आहे. महाराष्ट्रात एखादा व्यक्ती राहतो तर ते मराठी बोललंच पाहिजे या मताचं मी सुद्धा आहे. पण एखादा व्यक्ती मराठी बोलत नाही म्हणून त्याला गर्दनवर तलवार ठेवणं म्हणजे हे सुद्धा छत्रपतींची शिकवण नाही आहे, राज्यघटना सांगत नाही आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिताना प्रत्येक जाती धर्माला बरोबर ठेवला आणि भारतीय हाच एक मूळ समोर ठेवून जे ना प्रत्येक भारतीय एक आहोत हे दृष्टिकोनाने बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी केल्यात. पण हे खासदार महोदय असेल, हे बाकीचे लोक असतील जे लोकांना हे करतात, उचकवण्याचा प्रयत्न करतात, हे अशा लोकांना काय अक्कल आहे का त्यांना? बेअक्कल आहे झाले ते. त्यांना काय जास्ती महत्त्व देणं मला वाटत नाही की त्यांना जास्ती महत्त्व देणं. आणि दुबे, तुझ्यात हिंमत असेल येऊन सोलापुरात सांग ना, तुझा तोंड प्रहार काळा केल्याशिवाय राहणार नाही. उघड तिकडं बसून जे ना बोंबलत बसायचं चिलीम पिऊन चालत नाही ना तसं. इथं येऊन बोला, तुला काय सांगायचं, आम्ही आहे ना इथं बसलेलो.
सध्या ठाकरे बंधूंची युती होत आहे, तर हेच ठाकरे बंधू आहेत राज ठाकरे, जे मुस्लिम समुदायावर आक्षेपार्ह विधान केले होते, पण आज कुठल्या ना कुठल्या आपला मुस्लिम समाज हा राज ठाकरेंसोबत जाताना दिसत आहे. कसे पाहता यावर?
नाही बघा, राज ठाकरेंनी मुस्लिम समाजावर आरोप केला किंवा मुस्लिम समाजाबद्दल बोलला, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की मुस्लिम समाज हा संवेदनशील समाज आहे, शांतताप्रिय समाज आहे आणि ह्या समाजाविरुद्ध बोललं तरी कोणी त्याच्याबद्दल काही बोलत नाही, ह्या लोकांना माहीत झालेलं आहे. आणि सहज मोठे होण्यासाठी, TRP मिळवण्यासाठी अशा प्रकारे मुस्लिम समाजावर अनेक लोकांनी आरोप केले. राज ठाकरे का नवीन नाही आहेत.
तर आपण कोण बोलायला पाहिजे मग? आपण म्हणलात की बोलायला पाहिजे आपल्या म्हणजे राज ठाकरेंच्या विधानावर बोलायला पाहिजे कोण, कोणता?
नाही, काय गरज नाही कोण बोलायची. मला एक गोष्ट सांगा, एकतर्फी विधाने असतात, फक्त एका समाजाला खुश करण्यासाठी एका समाजाला टार्गेट केलं असतं. त्यामुळे मुस्लिम समाज बाहेर काही अशा गोष्टी घेत नसतं. मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आहे, सकाळी उठणं, देवाची प्रार्थना करणं, व्यवसाय करणं, कुटुंब सांभाळणं, देशसेवाची ज्यावेळेस गरज लागेल कधी, म्हणजे ईच अँड एव्हरी 24 तासात कधी गरज लागेल तर देशासाठी रक्त सांडणारा हा समाज आहे. आजपर्यंत तुम्ही बघा ना, इतिहास उघडून बघा की जेव्हा जेव्हा देशाला गरज लागली तेव्हा तेव्हा जेव्हा भरभरून मुस्लिम समाजाने ज्यांना बलिदान दिलेलं आहे, तो बलिदान देणारा समाज तो बोलून नाही चालत ना फक्त.
येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंच्या युती संदर्भात येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय फरक पडेल असं वाटतं?
नाही, मला तर काय वाटतं माहिती आहे का, ठाकरे बंधू एकत्र येत असेल तर मी सांगतो की महाराष्ट्रातील तमाम कुटुंब जे असे विखुरले गेलेले आहेत ते एकच व्हावं, एकत्र यावं. राजकारण हा वेगळा आहे, कुटुंब हा वेगळा आहे. यांनी कुटुंबातून राजकारण करणार का राजकारणातून कुटुंब करणार हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेल.
काय भूमिका काय म्हणजे
मी एक गोष्ट आहे, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, सामान्य लोकांच्या जो बाजूने असेल आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. आमच्यासोबत जे पक्ष असतील सोलापूर शहरातील जे पक्ष आमच्यासोबत येतील
MIM आलं की
त्यांना सोबत घेऊ.
MIMला
काय म्हणता?
पण घेणार आपण?
नाही, एक लक्षात घ्या, सोलापूर शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन, सामान्य लोकांचा मुद्दा घेऊन आज मला सांगा की शहरामध्ये जे ना पिण्याचं स्वच्छ पाणी भेटत नाहीये.
नाही सर, MIMला घेणार का?
नाही, मी तुम्हाला काय म्हणलो, सोलापूर शहराचा विकास साधणारा जो कोणी पक्ष असेल, सोलापूरकरांचा विचार करणारा जो कोणी पक्ष असेल, भाजप सोडून आम्ही कोणाबरोबरही युती करून निवडणूक लढवायला मी तयार आहे. भाजप बरोबर जाणार नाही.
म्हणजे MIM सोबत करणार आपण.
मी असं म्हणत नाही तुम्हाला की MIM बरोबरच करणार आहे म्हणून. जर MIM स्वतः आली, काँग्रेस आली, मला एक सांगा, MIM Congress बरोबर अनेक ठिकाणी जाते, काँग्रेस MIM बरोबर जाते. हा स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे. तो आम्ही पक्षप्रमुखांना विचारून, आमचे जिल्हाध्यक्ष असतील दत्ताभाऊ मस्के पाटील, बाकीच्या लोकांना विचारून आम्ही निर्णय घेऊ. पण MIM सोबत जाणार, MIM सोबत जाणार. आता मला एक सांगा, MIM हे भारतातील पार्टी आहे का पाकिस्तानातील, हे पण मला कधी कधी कळत नाही. तर ह्या गोष्टीचा आपण विचार करूया. चांगला शहर घडवण्यासाठी, चांगला देश बनवण्यासाठी, शहर स्वच्छ ठेवण्यासाठी, स्वच्छ पाणी देण्यासाठी जर कोणाबरोबरही जायची वेळ आली तर भाजप सोडून आपण कोणाबरोबरही जाऊ.
शुभेच्छा.